मकर राशी सावधान, तुमच्या नशिबात भयानक बदल. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या तीन घटना घडणार आणि त्या कोणीही थांबवू शकत नाही. मकर राशीचा स्वभावच असा आहे, शांत, स्थिर, मेहनती आणि विचारपूर्वक पावले टाकणारा. या राशीच्या लोकांना अचानक बदल फारसे आवडत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीची तयारी करू करूनच पुढे जायचं असतं. पण दोन हजार पंचवीसच्या या वर्षाच्या शेवटच्या सहा महिन्यात काही असे बदल घडणार, तुमच्या जीवनात बदल घडणार आहेत जे तुमच्या हातात नसतील. या तीन अटळ घटना म्हणजे ब्रह्मांडाच्या नियमानुसार निश्चित झालेले जीवन रेषा आहे. या घटनांपासून कोणीही पळ काढू शकत नाही. या घटना तुम्हाला धक्का देतील, आश्चर्य देतील, डोळ्यात पाणी आणतील आणि शेवटी तुम्हाला एक नवे जीवन देऊन जातील. चला आता एक एक करून समजून घेऊयात या तीन घटना, या अटळ घटनांचा सखोल अर्थ आणि त्यांचे जीवनावर होणारे परिणाम. एक एक व्यक्ती ही तुमच्या संपूर्ण नशीब बदलून टाकेल. आता कधी होईल ही घटना? सप्टेंबरच्या शेवटापासून ते डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत काय घडेल तुमच्या आयुष्यात? एक व्यक्ती अचानक समोर येईल. ही व्यक्ती जुनी ओळखीची असेल, कदाचित विसरलेली. ही तिच्या एका बोलण्यामुळे, एका कृतीमुळे किंवा एका एखाद्या अचूक निर्णयामुळे तुमचं नशीब वळवून घेईल. उदाहरणार्थ, एखाद्या जुन्या नात्यात पुन्हा संवाद सुरू होईल. एखादं गुप्त शुभचिंतक तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. याचा तुमच्यावर काय परिणाम होईल? तर आर्थिक स्थैर्य वाढेल, आत्मविश्वास परत मिळेल आणि समाजात स्थान मिळेल. त्या व्यक्तीचा प्रवेश हा नियतीचा भाग आहे. तुम्ही ती व्यक्ती नवीन दिसत असली तरी तुमच्या आत्म्याला जाणवेल की हीच ती अटळ आहे घटना. दोन, कर्मफळ चांगलं आणि वाईट दोन्ही समोर येणार. आता कधी होईल ही घटना? तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते डिसेंबरच्या अखेरीपर्यंत काय घडेल? या काळात जे काही तुम्ही मागील काही वर्षात जे काही केलं आहे त्या कर्माचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचं चांगुलपण, उपकार आणि सेवा यांचा लाभ मिळेल. पण त्याचवेळी चुकीचे निर्णय, कोणावर केलेला अन्याय, दुर्लक्ष याचेही परिणाम समोर येतील. ही घटना अशी असेल जिथे एखाद्या जुना शत्रू माफी मागेल, एखादी रंगवलेली गोष्ट समोर समाजासमोर येईल. तुम्हाला तुमचा प्र स्वतःचं प्रतिबिंब स्पष्टपणे दिसेल. या काळात काय झाले? मनात अपराधी भावनेची जाणीव होऊ शकते. आज व परीक्षणाला सुरुवात होईल. तुमचं आयुष्य अधिक प्रामाणिकपणे जगावं असं वाटेल. आता ही अटळ घटना आहे, कारण ही नियतीचं गणित आहे. प्रत्येक कर्माचं एक उत्तर असतं आणि दोन हजार पंचवीसच्या या महिन्यात ते उत्तर तुमच्यासमोर येईल. कुठल्याही ताकदीने थांबवता येणाऱ्या स्वरूपात. आता ही घटना अटळ आहे. नंबर तीन आहे, डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग, तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू होणार. कधी होईल निघणार? पंधरा डिसेंबरपासून पुढील दहा दिवसात, म्हणजे डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्या भागात काय घडेल तर या काळात एक अत्यंत दुर्मिळ असा गृहीत तयार होईल. गुरु आणि शनीच्या विशेष वृत्तीमुळे तुमचं नशीब अक्षरशः नवखे. तुमचं करिअर एकदम उंचीवर जाईल. घर किंवा वास्तू बदलेल. एखादा नवा आयुष्य स्वादेरी किंवा जुन्या संबंधातून मोठ्या समाधान मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन बसेल. आता या काळात काय केलं पाहिजे? शक्यतो सोळा डिसेंबरला ब्रह्ममुहूर्तीचं ध्यान करा. आपल्या गुरूंना, वृद्धांना प्रणाम करा. घरात एकत्र जेवण करा आणि नातेवाईकांशी प्रेमाने बोला. काय आहे कारण या काळात असे घडणार आहे जे केवळ सोळा वर्षात एकदाच घडतात. ब्रह्मांडाने हा प्रसंग तुमच्यासाठी तयार ठेवला आहे. या दिवशी तुमचं नवं आयुष्य सुरू होईल, अगदी पुनर्जन्मासारखं. आता या तिन्ही घटनांचे एकत्रित प्रभाव पाहूयात. क्षेत्र प्रभाव, मानसिक आत्मविश्वास, स्पष्ट विचार, गोंधळातून सुटका, आर्थिक नवीन स्तोत्र, अचानक धनलाभ, गुंतवणुकीचा फायदा, कौटुंबिक जुने मतभेद संपणे, सुसंवाद वाढणे, वैयक्तिक आध्यात्मिक प्रगती, आत्मशोध आणि नवे ध्येय, सूचनात्मक संकेत. या घटनांचे पूर्वसंकेत तुम्हाला काही महिन्यामध्येच मिळायला लागतील. उदाहरणार्थ, वारंवार तीच व्यक्ती स्वप्नात दिसणं, जुनी फाईल वस्तू आठवण अचानक समोर येणं, कोणीतरी तुम्हाला वारंवार आठवण करून देणं की काहीतरी बदल होणार आहे. आता उपाय काय करायचे? तुम्ही काही सोपे उपायसुद्धा करू शकता. नंबर एक आहे, दर गुरुवारी पिवळा कपडा घाला, बृहस्पतीचा आशीर्वाद मिळतो. नंबर दोन आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करा, मनाला स्थिरता मिळते. नंबर तीन आहे, मातृपितृपूजन करा, घरच्या आशीर्वादातून रक्षण मिळेल. नंबर चार आहे, गुरुपौर्णिमा ते दीपावली दरम्यान व्रत उपवास ठरवा. नंबर पाच आहे, स्वप्नांची वही ठेवा, तुमचं अंतर म्हणून तुम्हाला सूचित करता येते. लक्षात ठेवा, आता शेवटचे शब्द. मकर राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ खूप काही बदल घडवणारा आहे. या बदलांना तुम्ही थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्यांचा स्वीकार करून स्वतःचं भाग्य उज्ज्वल नक्कीच करू शकता. यातील अटळ घटना म्हणजे नंबर एक आहे, कोणीतरी तुमच्या जीवनात येणार आणि नवं दार उघडणार. नंबर दोन आहे, कर्माची परतफेड होणार आणि चांगलं आणि वाईट दोन्ही होणार. नंबर तीन आहे, डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग होणार, जे तुम्हाला नवीन जीवन देईल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, आधीच्या चुका स्वीकारण्याची आणि नियतीला सहर्ष स्वीकारण्याची. कारण काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण त्या स्वीकारण्याचा मार्ग मात्र आपल्या हृदयात असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.